कसं आहे ना पब्लिक, पहाटे उठल्यापासूनच आम्हाला लावलेलं होतं काम कोळपायचं. कोळपायचं काल होतं सोयाबीनला, कारण की त्यात बारीक बारीक तर निघलं. वरचं कोळपिलं आणि खालच्या कोळपी आणली, मग कटाळा आलता म्हणून मी बसलो. बाकीचे कोळपू लागले. मी बसल्या बसल्या पाणी गिनी पेलं आणि मग म्हणलं चला आपला ब्लॉक तरी काढावा. तर हे पहा आपले पहिले कसे पळतात. आता हे रान पुरं आम्हाला अख्खं कोळपायचं, इथून ते इथपर्यंत संपूर्ण रान कोळपायचं. तर शेतकरी मित्रांनो, कोळपीने हे तुम्हाला माहीत असेल. हे पहा आमचे पप्पा आणि भाऊ आणि एक रोजदार आहेत, तिघ जण कोळपायले. मी बसलेलो आहे. आता हे पप्पा गेल्यानंतर मला कोळपं धरायचं. तर मित्रांनो आता पप्पा जाणार आहेत, त्यानंतर मला कोळपं धरायचं आहे आणि स्वतः कोळपायचं. आता मी कोळपं धरले, आता कोळपायचं सुरू केलं, पण नवीन नवीन बैल बेजार करू लागले. आता पहा आम्ही अर्ध्यात आलेलो आहोत, अर्ध्याच्या पुढे आलेलो आहोत, कारण की पप्पा गेल्यानंतर खूप टाइम झाला, मला व्हिडिओ बनता नाही आला.
अरे थांब, अरे मोबाईल होता.
कारण की आता हे एका हातात फोन धरला, एका हातात कोळपं धरले आणि ती सोयाबीनवर चालले. तर याच्यामुळे मी खाणार आहे शेवा. पण तुम्ही ह्या शेवा खाल्ल्यामुळे मला एक चॅनल सबस्क्राईब करा. समजा कोळपीन झाले पहिले तर बांधावर उभे केले, पहिले आता लावले डांब केले, सन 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 आणि गेली घराकडे. कारण की मी आज गाडी बैल नव्हती आणली. गाडी बैल आणा म्हणलं तर पुरा बेजारी, गाडी बैल बैल बेजार करू लागली. मग काय त्याच्या पायावर आलो. आमचं तळं पाहायचं का तुम्हाला? हे पहा आमचे बैल, इकडं आमचं तळं आहे. कारण की इकडं दरवर्षी पाऊस पडल्यानंतर पाणी येते, पण यावर्षी पाऊस कमी झाल्यामुळे पाऊस नाही, पाणी नाही आलं. आणि इकडे आमचे रान आहेत, तुम्हाला तर माहितीच आहे आपले रान. ते शेतकरी मित्रांनो, हे पहा आता बैल आहे चालू. बैल हात गेल्यानंतर घरी गेलो, बैला खायला टाकलं. की नऊ अकरा वाजले होते, की पाणी लावलेलं होतं, पाणी पाहायला गेलो. हे पहा आपल्या केळीची कशी केळ घडं येतं, अशा प्रकारचे आपल्या केळी येलेले आहेत. एक नंबर की खूपच भारी उत्पन्न देणार यावर्षी. त्यानंतर मित्रांनो केळीला खूप पाणी लागते. आता पावसाळा आहे तरी पण पाणी देणं लागले, कारण की पाऊस पडत नाही आणि आपल्याला पाणी नेहमी देणं लागते. जर पाणी नाही दिलं तर केळीचे झाडं वाळतात. म्हणून पाणी लावलं होतं. आता म्हणलं पाणी पाहावं आणि केळीच्या रानात ते बाबा तुम्हाला कडे पहा इथून इथपर्यंत पाणी आले, इथून पुढे पाणी जात आहे. या बाजू याच्यात पाणी काही दिसत नाही. त्यानंतर पहा आपली काही केळीची झाडं उतरून नेलती, त्याचे गंडर पडलेले आहेत. आणि आता पहा केळीचे कसे काही काही मो-, खूप मोठाले घडं पडलेले आहेत, काही काही खूप कमी आहेत. तुम्हाला आता काही लागतो मोठमोठाले घडं आपल्या केळीचे. जर मित्रांनो तुम्हाला केळी लावायची असलं तर पाण्याची सोय असली तरच लावा. मित्रांनो आता पहा तुम्ही हे घड केवढा आहे आपला, पानाखाली झाकून दिलता, याची केळ पण मोठे आहेत. आता एखाद्याची बुवा येईन कापून नेईन. त्यानंतर हे पहा, हे तर खूपच मोठा आहे मित्रांनो. हे पहा किती लांबी आहे, याला दहा ते अकरा फाण्याच्या पूर असेल. हे पहा कशी केळी आहेत आपली. तर मित्रांनो अशा प्रकारे केळीचे खूप कष्ट केल्यानंतर अशा केळी आलेल्या आहेत आपल्या. कारण की मित्रांनो केळी उन्हाळाभर सांभाळायला लागते, पिले कापू लागतात, पानं कापू लागतात, खूप बेजारी करावी लागते, त्यानंतर केळी राहतात. हे पहा नवीन कमळ बी येणं चालू आहे आणि जुने पखत आहेत केळं. त्यानंतर मित्रांनो केळीत मला एक अशी गोष्ट दिसली की ती म्हणजे काय आगे मोळे का काय भुंग्याचं घर ते पाहण्यासाठी जवळ गेलो. तर हे मित्रांनो साध्या मावाचंच पोळी होती. मला वाटलं हे भुंग्या गिंग्याच्या नाही तर माशाचं हे जेणेकरून आपल्याला दसतात, पण ह्या साध्या मोळ याचीच पडली होती. केळीवर उन्हाळ्यात दिली असेल त्यानं, म्हणजे की मोळ बसलं असेल त्याचं हे. तर मित्रांनो त्यानंतर मग मी केळीचं ती पाळी पाहिली. मी आता ह्यात माशाचं असलं तर मला दसताना, पण त्यात काही नव्हतं. मग मी बाहेर निघलो होता मला म्हणा केळीच्या बाहेर गेल्यानंतर मग मी म्हणालो तुम्हाला एक केळीचं नवीन कमळ आलेलं दाखवा. पण त्याआधी मला कळालं की पाणी चालू आहे का बंद झालं, लाईन गेली का पाहावं. लाईन चालूच होती, आवाज येऊ लागला थोडा थोडा. हे पहा ही हळद लावली आणि मागून लावली, इतकं बिनं उरलं होतं ते लावलं होतं, पण मागून बिनं पुरलं नाही आपल्याला, तर मग काय राहत डबल लावून टाकली. हे पहा आता हे कमळ आहे, याचा तुम्हाला एक सिनेमॅटिक शॉट टाकतो. हे पहा किती भारी निघलाय.
जर हे भारी असेल तर लाईक करा. त्यानंतर मित्रांनो घरी आलो, घरी गोरं नुसतं माझ्याकडे पाहून गोर बोलून लागलं. त्याला पाणी पाजायचं होतं आणि खायला टाकायचं होतं. मग मी त्याला पाणी पाजलं आणि खायला टाकलं, कारण की हे गोरं लय आगावे, जवळ जर खायला टाकलं नाही तर दिवाळी पण पाहते. त्याला खायला गेलं टाकलं आणि आता समोर
आता या इथे पहा, ह्यो वाल बी चालू केलाय. समजा सिस्टमॅटिक आहे मित्रांनो. हे पहा आपल्या सोलारच्या पाट्या गिट्या आहेत आणि ही पहा विहीर फुल पाण्याने भरलेली आहे आपली. आणि सोयाबीन पहा असं इलेक्यात कुठं नाही पाहायला मिळणार. तर मित्रांनो आता मोटर लावूया आपण. तर हे पहा आपलं कसं सिस्टम आहे एक नंबर. हे पहा मोटर लागली लागली मोटर पहा. पहा मित्रांनो अशा प्रकारे मोटर लावलेली आहे आपण. आता मोटर लावली, तुम्हाला सोयाबीन दाखवतो एकदा. हे पहा, हे पहा सोयाबीन कसं आहे. असं सोयाबीन कोणाचं नाही, पुरा पटा आपलाच आहे. एकच नंबर सोयाबीन आहे का पहा. सोयाबीन का चांगलं असलं तर कमेंट करा. आता मित्रांनो जिथून आपण आलो या हळदीच्या रानात आता पाणी निघणार आहे. चला तर पाहूया काय अडकते इकडे. हे पहा मोटर लागलेली आपली. तर मित्रांनो उगीच नाही केली हवा, लाखां खर्च केलाय भावा. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो आता हे समजा आपलं चौदा नऊ आहे, चौदा नऊ फिरती पहा नऊ उगीच नाही आपली हवा होत, कारण की कष्टही तसेच आहेत आपले. पहा हात कशी आहे. आता इथे एक छेडी लिकेज व्हायली, तिला बंद करावं लागेल आपल्याला. आता कसं तुषार फिरायला पक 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 असले तसेच प्रकारे तुम्ही पक पक लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तसेच नवीन असाल तर तुमच्या मित्रांना शेअर करा. मित्रांनो अशा प्रकारचे ब्लॉग तुम्हाला नेहमीच पाहायला मिळतील. हे पहा आपली हळद एक नंबर आहे. आता हळदीला पाणी का मध्ये त्याच्यामुळेच, कारण की हळद वाहू नये. या इथे एक छिडी लिकेज आहे, ती एक मी नीट करतो. तर मग आता तुषारचं काम ओके झालेलं आहे. आता मी आता आलो शेळी बैल चारायला. आता शेळी बैल चारणार, नेऊन बांधणार. तर भेटूया नेक्स्ट मध्ये, तोपर्यंत धन्यवाद.